सर्व कसं व्यवस्थित जमलं. वा, सर्व कसं व्यवस्थित जमलं. राजसेवक राजा फेरफटका मारित आहे. राजवाडा कसा शांत शांत झाला आहे. चला वैशालीची सुटका करूया.
नाही नको, सोडा सोडा मला, नाही नाही नको, सोडा.
बोल बोल, माझ्या म्हणण्याप्रमाणे वागणार की नाही? बोल, माझ्या म्हणण्याप्रमाणे वागणार की नाही?
नाही नाही नको.
वैशाली, तुझ्यावर जो प्रसंग उडवला याला तू जबाबदार आहेस. मुकाट्याला माझं म्हणणं कबूल कर आणि या सर्व जाचातून तुझी सुटका करतो. तेव्हा फर्स्ट काय ते सांग आणि होकार दे.
अरे नीच माणसा, चोर तर चोर आणि मग शिवचोर, तू मला किती यातना भोगायला लावल्यास तरी मी तुझ्या म्हणण्याला होकार देणार नाही. वेळ आलीस वेळ आली तर आत्महत्या करेन आणि तुझं सगळं फिकर जगासमोर उघडं करून सांगेन. अरे पापी माणसा, माझं काहीच गुन्हा नसताना मला मला कैदखाना भोगायला लावलास.
वैशाली, तू आत्महत्या कर नाही तर वाटेल वाटेल ते कर. आता मुकाट्याने माझ्या बरोबर चल, नाही आलीस तर जबरदस्तीने घेऊन जाईल. चल चल
नाही नाही नको, नाही नको म्हणतो ना. नाही नाही
चल चल म्हणतो ना हरामी.
ए, हो हो हो
हो हो हो
ओ सेनापती,
हो.
ऐकलंय मी सगळं आणि पाहिलंय पाहिलंय सुद्धा.
हा, आताच बघितला नव्हता इथं
ओ राजकुमारी, आता पुढे या.
हा.
काय लाज वाटत?
अरे मारीन इथून काढीन परत राणी आहे.
अहो कोणाला काय बोलावं याच काही भान?
हा, असंच आलं बस आलं.
अरे आपल्या राज्याचे सर सेनापती आहेत ते.
हा, मान बघ कसा हलवताय नंदीबाईला.
थोडस ऐका ना, त्यांचा केवढा मोठा कान.
अरे ए बाबा ए, त्याचा कान नव्हे, त्याचा मान.
मग काय मग सगळं सैन्य त्यांच्या कुशीत. माराल माराल.
अरे बा, ए, अरे कुठेच बघतोय मी.
अरे कुशीत नव मेल्या, मुठीत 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 मुठीत.
मग
हा सगळं सैन्य तुमच्या मुठीत की नाही हो?
नंदीबाई बघ कसा करताय.
मुठीत मध्ये असं ना की नाही?
राजसेवक
हा हो राजकुमारी, तुम्ही पाठी कुठे राहता?
सगळा मेला ए.
तुमचं काय, आम्ही आमचं नाही म्हणत आहोत. अहो आमचं नवं असतं. अहो तुमचं तुमचं काय, आमचं कुठं आहे बाया?
अहो तुम एव- एवढा कशाला रागवायला हवंय?
जरा कुठे गजरा पडला तर मी सरळ करीत होतो रे.
राजसेवक, ही वैशाली फक्त या सेनापतीची आहे.
अरे होय, अरे तुझीच आहे, आम्ही कुठं म्हणतो महाराज,
अरे होय बाबा, तुझी काय
आम्ही आम्ही म्हटलंय ते अहो माझ्या.
नाही
तुम्ही एवढं कशाला भडकलेले?
लाल झालेले
नुसतं एकतर्फी प्रेम करतोय.
नाही तर काय?
पण ते म्हणताय ना तू
ऐ,
सेनापती म्हणजे काय तुम्हाला बागाराम वाटला?
नको बाबा, मार खाण्यापेक्षा परवडलं.
राजसेवक, माझी टिंगल करताय काय?
कोण टिंगल कोण करतो?
चला चालतो इथून.
टेंगे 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 टेंगे.
अरे आता नव्हे काय करताय टेंगे टेंगे.
वैशाली, मी तुला एक तासाची मुदत देतो.
हा तासावर आलाय आता.
सव्वा एक जवळ जवळ वाजलेला आहे.
वैशाली, मी तुला एक तासाची मुदत देतो.
हा पण ती हा म्हणू दे.
काय तो निर्णय दे, येतो मी.
अरे ती नाही म्हणते, ती नाही म्हणते, पण मला चैन नाही पडत आहे.
हा कशाला मग प्रेम हा नुसता ठेवा केला.
वाटतंय असं असं वाटतं वाटतं असं असं. अरे आपण जायचं तिथं, आपण तिथं निघून टाकतोय असं करतोय, नाहीतर काय?
ते नाही म्हणायचं नाही
अरे आपण पसंत नाही जायचं ना आपण.
आता एक दे घेशील
ठेवून द्यायचा दोन ठेव ठेव.
हे काय नादवणार नाही
हा काय म्हणतो बघ तिकडे, काय तरी म्हणतोय कोणतरी, काय तरी बोललं रे, मी ऐकलं नाही.
जास्त
आता हवं ऐक ना जरा, मुस्का टाकून फोडून बोलतोय ना मी, आणि महत्वाचं आहे तर काय तुम्हाला विचार करायचा? एक तास आहे, वहीत लिवा, पाठीवर लिवा, नाही तर आणि काय येतं पुस्तकावर लिहितात.
पुस्तकावर लिवा.
हा हा केच पेनान लिवा, पेन्सिलीन लिवा, नाही तर खडून लिवा, पण लिवा, एक तासाच्या आतच लिवा.
हा तू सांग सांग लवकर काय ते. तोपर्यंत आम्ही येतो जाऊ.
येता जरा जरा इकडनं ना मालिश करून येतो असा मालिश केलंच नाही आता करत का?
मालिश करतो सर. अरे परमेश्वरा, नको त्या संकटात सापडले, आता यातून सुटका कशी करावी? ठीक आहे महाराज, आता येतीलच. आपण सेनापती जवळ प्रेमाचे नाटक करून वेळ काढून घेऊया.
वैशाली, झाला तो निर्णय?
सेनापती साहेब, चुकलं माझं. मी उगाच तुम्हाला मनस्ताप दिला. माझी तयारी आहे.
का वैशाली, तू खरं सांगतेस? माझा तर विश्वास बसत नाही. ये ये ती माझ्या जवळ ये, माझ्या भाऊ भाषा ते वैशाली, माझ्या भाऊ भाषा.
सेनापती, मी तुमच्या जवळ येते, पण मला लाज वाटते. तुमचे डोळे बांधा व व मला जवळ घ्या.
ठीक आहे. राजसेवक, राजसेवक,
होय होय बाबा, होय.
आग झाले लय.
हाका दिला सलाईन पण लावायला देत नाही.
राजसेवक, आज मी खूप समाधान आहे, खूप
हा बाई.
म्हणजे आता होय होय म्हटला,
आनंदी आहे. राजसेवक इकडे या.
होय म्हटला, होय म्हटला.
राजसेवक,
हा सावली होईल तुका,
राजसेवक,
काय काय
सावली होईल तुकाची.
म्हणजे तू बायकांच्या सिरियली बघतो?
मी गौरी नव
राजसेवक, राजसेवक,
मुजरजी आयटम.
पण आनंद झाला हा महत्वाचा आहे, मार तरी भेटणार नाही.
हा काय काय कसला आनंद झालाय तुम्हाला?
राजसेवक, आज मी खूप समाधान आहे,
हा
बघ बघ बघ.
खूप आनंदी. जा जा आणि लगेच मंदिरात घेऊन या.
ए राजसेवक,
लगेच मदिरा आता कुठे भेटल? बाबाकडे कुठं मदिरा असेल आता?
घेऊन मध्ये उभा राहायचंय.
बाबा झोपला असेल ना पाडगावात?
हा
पाडगावचा बाबा मदिरा म्हणतात आणा. आमचं भाग्या पेंढारी पण नाही आहे, शंभर कुलेवाडीत गेले.
अरे पण आता मत कोणत्याकडे भेटणार आहे आपल्याला?
मत नवा मेला मदिरा म्हणजे दारू दारू.
तसं असतं काय?
हा
मी म्हटलं मत की काय?
बघू उठतो काय बाबा?
हा
काय म्हणाल मदिरा ना?
राजसेवक चला जा लवकर.
हा
उघडा असला ना उघडा तर शर्ट घालूनच घेऊन ये त्याला.
हा उघडा म्हणजे तसा उघडा नव रे, उघडा असेल.
हो का? हा हा असं असं. बघ बघ,
फुगे घ्या फुगे, केसावर
कोणतं कोणतं आणलंय? कोणते परलीला भेटलंय? काय तुम्ही होय म्हणत लाव त्याला? होय काय त्याला नाही किती
अरे भेटला बा बाबा, ए बाबा पण भेटला आणि शांताराम बार पण उघडा होता.
मग जरा आमचा शांताबाई पण उघडा होता.
ही ही लाल आणली काय, ही गावठी भाग्या पेंढऱ्याने द्याला आणि मधीच.
हा हा
हा हा म्हणाले घेऊन जा ही पण बरोबर, ही चढली नाही तर.
हा ग्लास किती आणलायस?
अरे दोनच दिला आणली बाटली पिन रे.
मग हा ग्लास दोनच
हा ग्लास ना हो ग्लास,
ग्लास
हा ग्लास बांधा खाली.
म्हणजे तुझा कसा वाघ होता बांधाखाली.
अरे तू चल करूया.
हा
फोडू फोडू हा फोडा लवकर.
फोडा लवकर.
हो होय.
आग झाले, आग झाली.
तुम्हाला गावठी हवे ते तुला गावठी का इंग्लिश येते? मॅकडॉल आहे मॅकडॉल.
हे जरा काहीतरी मस्त वाटतंय.
लाल आहे ती मॅकडॉल. याला लगेच चढत ही लगे ही लगेच नाही चढणार.
काय गुलाल टाकून नाही ना द्यायला नाही बाबा? काय रे पिंजर नाही ना टाकून दिला नाही?
हा नाही नाही ग्लास घे. हे बास काय
बस बस बस, जास्त झाली.
तुला गावठी हवे का?
नाही मला हेतलीच हवी.
मला पण सवय आहे गावठीची. मला ह्या डोक्यात भरते लगेच. ही माझ्या डोक्यात भरते. हा बस एवढी लय चढेल त्यांना.
होय होय, पोरगा लात मारील, बाकी काय नव्हतं तुझ्या.
ही ही
धर गलास भर गलास.
अरे तुला ना मेला त्यांना दे आधी.
हा इष्ट दिली
ही ही ह्या आधी ठेवतो. हे अशीच राहिली तर स्फोट होईल तिचा.
स्पोर्ट नाही होत. बुचान कुठे दिला वरती बाबा एवढा झोपलेला होता.
हा मी गावठी मी गावठी फोडतो बाबा. हा हे केस करा. हो लगेच तुला बियाला गेले. मा गावठी अशीच सोडायला लागते. कर बर. अरे ये लगे खा खा नो. केस कर केस केस करूया ना. तुम्हाला आनंद आहे की नाही आधी सांगा.
माहित पण आधी मला सांग, हे काय बोलतच नाही नुसतं असं काय?
तुम्हाला आनंद आहे
राजसेवक, चला चला लवकर.
हा आधी माहिती आहे का त्यांना तर कसं तर चेस करायचं?
कुठं चला केस करा आधी. काय लगेच डोक्यात पडते आई बेकार आहे दारू.
हा नाही तर आम्हाला फोडतील.
हा ही माझी काय मला सवय आहे रोजची.
पा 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 नक्की ना सवय आहे.
अरे बाबाने फसवला वाटतं मला. अरे त्याने मला सांगत मी चालू करूया आता, तर त्यांनी डायरेक्ट पेटली दारू आणली. अरे तुम्हाला सोडले
अरे, गोड आहे, गोड आहे.
काय मी घेतले मलाच पाडते.
अरे गोड आहे गोड.
अरे का गोला ना बाय दारू आहे दारू. मग पिकी मारता
मारू का माझी खाती?
गेलं कुठे रे?
अरे आमचुला तर गेलीत काय रे?
ही लय चढले भारी रे.
बघू दे बघू दे कशी करते ते बघू दे.
राजसेवक, राजसेवक,
जरा कॉकटेल होय.
काय
राजसेवक
मला देवा
द्या द्या थोडी.
अहो ते देवल काय झेपल काय डोक्यात भरते. हे चाकणं आणलं चाकणं.
राजसेवक
लाल लाल हे लाल देतो लाल.
ए वाट वाट
ह्याला लाल देऊया. बस बस. अहो मला पाडते हो.
वाट नको नको वाट नको म्हणताय.
मला द्या. हा?
नको ना.
अहो लय पिऊन
राजसेवक
हा.
राजसेवक राजसेवक, या आनंदाच्या क्षणी एखादं गाणं होऊन जाऊ दे.
गाणं ह्याचा शब्द
कोणता इपड आहे ती ताकद आणि गाणं म्हणता.
अहो शब्द नाही उलटत आहे आमचा. अरे गाणं
राजसेवक
हा?
अरे काय हे बघ तुमचं
एखादं गाणं होऊ दे.
गाणं कसलं कसलं म्हणायचं गाणं? हा? ते गाणं म्हणूया.
म्हण म्हण.
माईक दे रे बघतो काय म्हणूया काय रे गाणं? जराशी गावठी म्हणून घेताय. हा मस्त होता.
राजसेवक
डोक्यात भरली
थांब थांब थांब. ह्याच्यावर आलाय.
डोक्यात भरली काय?
नाही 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 ह्याच्यावर आलाय, ह्याच्यावर ह्याच्यावर.
काल काल इथं आला. हा म्हणजे
हा असं घाशावर आलाय, घाशावर.
हो गाणं तुम्ही नाचला काय?
राजसेवक लवकर.
सुरुवात कर, सुरुवात कर.
सुरुवात करू. नटले तुमच्यासाठी दिलबरा,
वा वा.
नटले तुमच्यासाठी राजसा विडा रंगला ओटे, राजसा विडा रंगला ओटे, राजसा विडा रंगला ओटे, नटले तुमच्यासाठी दिलबरा, नटले तुमच्यासाठी राजसा विडा रंगला ओटे, राजसा विडा रंगला ओटे, राजसा विडा रंगला ओटे.
राजसेवक आता थोडा वेळ तुम्ही पाचच्या गेटवर जा, मला एकांत हवा आहे. राजसेवक
आय, ए, उतारली, ए, उतारली.
राम छोरा, ओट लवकर.
हा, हा, उठतो. बाटलीला उतार लावतो, नाही तर उपटल उद्याला नाही भेटणार.
राजसेवक,
मी नाही काय करीत आहे.
बघ्या,
थोडा वेळ पाचच्या गेटवर जा, मला एकांत हवाय.
अरे बघ्या, अरे कुठे गेलास रे?
आता उभं नाही राहत.
सगळी उतारली आणि इंग्लिश पण.
राजसेवक,
हा
हो, मला मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला कशी नाही समजी एवढी?
चला जा लवकर. राजसेवक, चला चालते हो इथून. चला जा लवकर.
द्यावे का गावठी?
वैशाली, ये ये अशी जवळ ये.
याचा हो, एवढाच विचारतोय, मॅकडॉनचा फुल फॉर्म काय आहे? नको फुल फॉर्म बाई.
जा, चालते हो इथून.
मगाशी काय म्हणाली त्याने, आता चौथं हलवायला लागलंय.
ये ये अशी जवळ ये. ठीक आहे, बांध माझे डोले.
नको चंद्र तारे फुलांचे पसारे, जिथे मी रुसावे तिथे तू पसारे. नजरेत तुझ्या स्वतःला
ये ये वैशाली, अशी माझ्या जवळ ये. या सेनापतीच्या भाऊ भाषा ये ये अशी जवळ माझ्या जवळ, माझ्या भाऊ भाषा. वैशाली, वैशाली, ये ये अशी माझ्या भाऊ भाषा. ये वैशाली, ये माझ्या भाऊ भाषा. हो वैशाली, आज मी खूप समाधान आहे. लाडके, दहा वर्षापूर्वी बाबाचं स्वप्न आज माझ्या वैशाली पूर्ण झालं. वैशाली पूर्ण झालं. वैशाली, आज मी खूप समाधान.
अरे कुठे गेल्या मला मारी.
मला भाड्याने आणला
ओ नववे नमन, ओ नववे नमन, ओ नववे नमन. आणि जुनं कुठं आहे? अरे जुनं नमन कधी? नववे नमन.
हरामखोरांनो, आज मी तुम्हाला असं सोडणार नाही.
मी टालवाला आहे. ओ, ओ, मी टालवाला आहे.
येस, हरामखोरा, या सेनापतीचा अपमान आज तुम्हाला.
मी टालवाला होतो ना. ओ नववे नमन, ओ नव.
वाजव ना तू, वाजव. काय करतोस कशाला?
सेवक,
काय
हरामखोरा, इकडे.
अरे मेला आता ये, तू मेला, तू मेला आता. अरे टाल कशाला माझ्या गळ्यात?
गाण्या वागासारखं वागताय वाटते बाबा.
अरे येऊ नको, मेला मारती तू.
चाल, येतो येतो येतो. तर बघ तिकडे कोणाला तरी पाहिजे पाहिजे.
टेंगे टेंगे.
मोया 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 मोया.
मोये मोये मोये.
मस्त या इकडे खाता.
हरामी कुठची, मला फसवतेस, या सेनापतीला फसवतेस.
कुठं फसवलं? मला दारू लई झाली की त्याच्यात फसवलं ना
ना शराबी कुठे म्हणायचं ना.
बोल, माझ्या म्हणण्याप्रमाणे वागणार की नाही?
अरे पाहिजे पाहिजे.
हो हो.
नाही सेनापती, मी तुला एकदा सांगितले ना, परत परत काय विचारतो?
हरामखोर.
मी हो म्हणतोय तरी पण आज नाही, नाहीतर काय
काय करूया?
मला काय म्हणायचं आहे बघ आता.
हा,
अरे कुठे तो काजव्याचा प्रकाश?
कुठे तो काजव्याचा काजू आहे बघ, काजव्याचा प्रकाश.
हो बघ बघ टाक्यात न्या, हो बघ टाक्यात न्या.
कुठे तो सूर्य? सूर्य कुठं? सूर्याचा प्रकाश. याचा आधी गणित सोडवा.
हा नाहीतर काय. आता आपल्या बघ तूच बघ, आपल्या राजकुमारी किती सुंदर.
आणि या झाडावरचा वांदर.
गाढवाचा वांदर का केमडा?
आराम करू ना या सेनापतीचा अपमान.
नाही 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 नाही, तुमचा अपमान करायचा कशाला?
केमडा.
पण मी काय म्हणतो माहिती आहे?
ओ ओ ओ ओ थांब, मला माहिती आहे. हो सेनापती, तुम्ही एक काम करा ना, तुम्ही राजकुमारीचा नाद सोडा हो.
बोला बोला लवकर.
अरे सोडा ना वय, मी तुम्हाला असा पीस देतो ना, पीस पीस.
काय म्हणताय?
कसला कोंबडीचा पीस का?
हा, काय जन्मात ना
पीस कोंबडीचा.
मी कसला पण दे.
तुम्हाला असा आयटम देतो की तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही.
कुठला रसगुल्ला देणार आहे, समोसा देणार आहे,
सेनापती, तुम्हाला जबरदस्त आयटम देतो.
वडापाव देणार,
राजकुमारी काय आहे मग
गुलाबजामुन गुलाबजामुन चल गुलाबजामुन
काय म्हणताय? म्हणजे एकाला सोडली आणि दुसरीला धरली.
बोल लवकर.
बोलतो होय. हो सेनापती, तुम्ही राजकुमारीचा नाद सोडा.
काय
सोडा सोडा.
तुम्ही की नाही, तुम्ही की नाही आपल्या राजवाड्यात बघा, ती लंगडी दाशी आहे बघा.
आराम करू नका.
अहो तिच्याशी लग्न करा, ती तुम्हाला भारी योग्य आहे बघा.
काय तुझं पीस आहेत ना, काय मोजून ठेवलंयस की याला द्यायचं तर त्याला द्यायचं?
माझ्या म्हणण्याप्रमाणे वागणार की नाही?
काय वागणार जा.
मी तुला एकदा सांगितले ना, परत परत काय विचारतोस?
चल चल
नाही नाही,
सेनापती, सोड तिचा हात. रामखोर राजकुमारीवर तब्बलच्या भटकाची वेळ का आली आणि हा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
अरे सख्या असा कलगोट कापून सुटलाय.
काय गुन्हा केलाय तिनं?
कोणता तुटला?
सांग सांग पोरी, जे काय घडलं असेल ते निष्पक्षपणे सांग मला.
तुझा तुझा बायका मारीन तुला उद्या.
गायली मारेल माझा आहे.
आज तरी माझ्यावर विश्वास ठेवा.
मग यांचा असेल मारून मारून
ज्याच्या अंगावर तुम्ही सेनापतीची वस्त्र घातली तोच आपल्या राज्याला राज्याला कलंक आहे.
मार बघ आधी यांचा आहे
काय सांगतेस काय पोरी?
पिताजी, पिताजी, आम्ही जंगलात फिरायला गेलो असता कुशल पाणी आणण्यासाठी गेला.
मार बघ. आबा हा
तिच्या गैरहजेरी सेनापतीने नाव सांगितलं. पिताजी, आता सेनापती माझ्याबरोबर बाशिंग बांधून लग्न तरी लग्न तरी करत आहे.
भारी केला महिने महिने केला.
आता खरं आणि खोटं याचा निवाडा आपणच करा.
यांचं नाव घ्या आधी यांचं.
सेनापती, हरामखोरा खरा आहे.
होय खरं आहे. होय राजसेवक, होय खरं आहे. आता राजा तूच नाही कर आणि जावई म्हणून माझा स्वीकार कर. हे जर तुला होणार नसेल तर माझ्याजवळ वेगळा मार्ग असेल, वेगळा मार्ग.
सेनापती, नमक हराम. सेनापती, वस्त्र माझ्या स्वाधीन कर आणि जातो माझ्या राजातून.
राजा विक्रम, माझी वस्त्र घालतोस या सेनापतीची.
अरे बाबा तुझी
हा सेनापती तुला सेलपट वाटला की काय?
शेलपट
राजा या राज्यातून जाणार नाही, पण वेळ आली तर तुला संपवल्याशिवाय राहणार नाही.
नमक हराम, कोण कोण या जगातून नाही करतो तेच पाहतो मी.
ए,
ए याला मार हवाय, मार हवाय.
मारा बाई ये अरे ये ये साला काढीन पण तशी ती पटा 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 पटा
गुरुजींचा खातो ते पुरत नाही. तर तू काय करतोय?
धार काढतोय महाराजांचा धार काढून येतोय. ए चंबा
अरे शिमगा तरी जाऊ दे बाबा, त्याच्यात मरू नको तू.
झाला शिमगा. उद्या आता रुपया काढणार.
कधी उद्या ना परवा असेल.
उद्या आहे उद्या.
उद्या आहे होय? हा, असू दे.
ए चंबा कितना आदमी आहे रे? कितना हो?
ओ अकेला आहे
अकेला इतना सा तेरा क्या करेगा वो?
मग मला काय माहिती तू काय करेगा.
नाही माहिती.
ये.
माझा असा पाठीला झुकेगा नाही साला.
काय काय काय?
अरे तलवार खाली ठेव.
महाराज
अरे सापाला दूध पाजलं तरी त्याचा विष होणार. अरे जनतेच्या पालनकर्त्यावर सेनापती शक ठेवणे हे योग्य नव्हे.
महाराज
ए पोरा, मला उपदेश करतोस? बरं झालं तू आलास. उद्या तुझी भावबीज असेल, माझ्या वाली करतो.
अरे सेनापती म्हणणं म्हणजे सेनापती पदाला कळंक आहे, तो कळंक आज धुवून काढतो. सांभाळ माझा मान.
अरे नमाय, अरे वाट आलाय. महाराज न्याय न्याय.
सेनापती
का म्हणाल पोरा, शेवटी दगा दिला माझ्या वडिलांवर सूड उगवला. तुला त्याच वेळी जीवदान द्यायला नको होते. पिताजी पिताजी
बेटा विशाल, आज कसे वेगळंच झालं.
पकडला वाटतं ना? अरे गेला,
खुद्द सेनापतीने माझा घात केला.
मी म्हटलं पकडलाय झेंगात माझ्या.
हा राणा आला म्हणून म्हणून माझा प्राण वाचला, नाही तर
अरे मी
महाराजांचं काय झालं?
नाही तर त्या सेनापती माझा घात केला असता. बेटा
राजकुमार, तो सेनापती पळाला, नाहीतर त्या शेवट लावला असता.
काय सांगतो, शेवट लावला चांगला आला मी.
शेवट असं
राणा बेटा, अरे मी तुला आजच पाहतोय, कोण कुठला आणि इथं कशासाठी आलास?
शेवट लावतो आमच्या सारख्याला जमलं नाही.
पिताजी, आपल्या ताईला भेटलेला आज तो राणा.
महाराज,
म्हणजे राणा बेटा, अरे मला तुझी ओळख सांग बघू.
महाराज, मी सांगल्या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवाल ना?
कसली ओळख आता विचार करा.
अरे अरे विश्वास ठेवायचा की नाही ते पाहू नंतर, तू सांग तर खरं.
मग काय सांग.
महाराज, तुम्ही जोगीचा डाकूला ओळखता? ज्या दासीची हत्या करण्यासाठी तुम्ही जोगी डाकू दिली होती, त्या दासीचा मी मुलगा.
म्हणजे तू
बाकी सर्व तुम्ही जाणता.
म्हणजे तू तू राणा राणा बेटा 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 राणा
पिताजी, हा काय प्रकार आहे?
काय या झेंगाट?
बेटा विशाल, अरे कसं सांगू, त्यावेळी मी एका दासीकडून शरीर सुख घेतले होते.
अरे झंगाट काय आहे?
निसर्गानं आपलं काम केलं.
कपाल माझे आपण त्यातलं.
मी तिला ठार मारण्याची सुपारी जोगिंदर डाकूला दिली होती. बेटा बेटा विशाल, यामध्ये यामध्ये या राणाचा काही दोष नाही, तू त्याला दोष देऊ नकोस. राणा बेटा, आता माझं काही खरं नाही. दोघांनी मिळून दोघांनी मिळून हे राज्य सांभाळा.
उद्या उद्या मिटिंग घेऊया, मिटिंग.
महाराज, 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 महाराज,
पिताजी, पिताजी,
महाराज गेले.
कुठे गेले? काय काय झाले हो?
पिताजी काय झाले हो?
या राज्याची जबाबदारी तुम्ही माझ्यावर टाकली पिताजी.
अरे ते बघ
मी पोरका झालो पिताजी.
ओ महाराज, राजकुमार, विशाल, विशाल शोक आवर. आता राणा तुझ्या पाठीशी सदैव उभा राहील.
अशोक अशोक रे महाराज का सोडून गेले हो आम्हाला?
गप रडायचं.
विशाल, राणा भैया, पितांची तब्येत ठीक आहे ना?
ताई, त्या सेनापतीने घात केला. त्याने केलेल्या हल्ल्यात पिताजी आपल्याला सोडून गेले.
पिताजी, पिताजी. राणा भैया, त्या नालायक सेनापतीने शेवटी डाव साधला. तर माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुमची तलवार त्या सेनापती रक्ताने
आता आमचं कसं होणार?
गप रे, गप रे.
झाल्याशिवाय मी आपल्याला उभारणी करणार नाही.
आमची बायका पोरा उपाशी.
जा, जा लवकर त्याचा शोध घ्या.
तुम्ही घबराव.
पिताजी.
अरे हा दुःख फक्त आपल्या दोघांनाच आहे बघ.
ताई.
पिताजींची शपथ घेऊन सांगतो, हा राणा भैया माझा भाऊच आहे. आपली प्रतिज्ञा पूर्ण होईल. चला त्या सेनापतीचा शोध घेऊया.
ओ थांबाव, तो हिला घेऊन.
ठीक आहे विशाल, चल तर.
चल तर.